नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत सोलिस कंपनीचा पन्नास पंधरा ट्रॅक्टर आहे आणि ई सिरीजमध्ये मित्रांनो, ई सिरीजचा ट्रॅक्टर आहे पन्नास पंधरा. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचा लुक बघू शकता, अशा प्रकारे लुक येतो या ट्रॅक्टरमध्ये समोरून. आणि हा जो लुक आहे मित्रांनो तो ॲट्रॅक्टिव्ह डिझाईनमध्ये आहे, जास्त ॲट्रॅक्टिव्ह दिसतो हा ट्रॅक्टर. हेडलाईट्स आहेत मित्रांनो ते चार आहेत, चार हेडलाईट्स दिलेले आहेत जे की प्रोजेक्टरमध्ये येतात, प्रोजेक्टर हेडलाईट्स येतात या ट्रॅक्टरमध्ये. समोरून जाळी दिलेली मित्रांनो इंजिनला सर्क्युलेशनसाठी, हवा लागण्यासाठी, एअर सर्क्युलेशनसाठी. सॉलिडची ब्रँडिंग आहे समोर. या साईडनं पण जाळी आहे बरं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. एक प्रकारची थ्री डी व्हेंटिलेशन सिस्टीम आहे मित्रांनो ही या साईडनं पण. आणि तुम्ही ट्रॅक्टरची स्टिकरिंग बघू शकता, अशा प्रकारे केलेली आहे या साईडनं. इथं जे आहे मित्रांनो ते क्रोमची फिनिशिंग दिलेली सोलिस पंधरा पन्नास पंधरा ई सिरीज म्हणून. आणि या साईडनं पण आहे मित्रांनो, या साईडनं पण अशी स्टिकरिंग केलेली आहे. मित्रांनो, ट्रॅक्टरमध्ये कंपनी फिटेड वेट आहे, तुम्ही एक्स्ट्रा वेटसुद्धा अजून लावू शकता या ट्रॅक्टरमध्ये. याचा जर ॲक्सेल बघितला ना तर हा नॉन ॲडजस्टेबल ॲक्सेल आहे मित्रांनो. ॲक्सेल पाहू शकता तुम्ही, हेवी ॲक्सेल आहे हा. या ट्रॅक्टरमध्ये सिंगल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग येते मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. या ट्रॅक्टरमध्ये समोरचा जर टायर बघितला ना, फ्रंट टायर, याची जी साईज आहे मित्रांनो ती सात पन्नास सोळा या साईजचा समोरचा टायर आहे मित्रांनो. आणि तुम्ही रिमची डिझाईन पाहू शकता, म्हणजे रिमचा जो कलर आहे ना तुम्ही पाहू शकता कसं थोडंसं म्हणजे गोल्डन कलरमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, थोडंसं गोल्डन कलरचं थोडी फिनिशिंग केलेली आहे त्यात. आणि या साईड मागच्या टायरला पण तशीच आहे बरं मित्रांनो, रिमला असा कलर येतो यामध्ये रिमचा. मित्रांनो, हे व्हेंटिलेशन तर दिलेलं आहे थ्री डी, पण इथं पण एक सिस्टीम दिलेली आहे हवा आतमध्ये जाण्यासाठी, तुम्ही पाहू शकता इथं सुद्धा त्यांनी हवा आतमध्ये जाण्यासाठी ना सिस्टीम दिलेली आहे. मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरमध्ये सिंगल पीस बोनट दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, हे बघा. आणि त्याला होल्ड करण्यासाठी दोन हायड्रोलिक रॉड दिलेले आहेत. अशा प्रकारे सिस्टीम आहे मित्रांनो ही. मित्रांनो, हे ट्रॅक्टरमध्ये समोर बॅटरी दिलेली जी की ॲमेरॉन कंपनीची आहे. आणि तसं पाहायला गेलं मित्रांनो, ही बॅटरी वजनाचं पण काम करते, प्लस म्हणजे हे जे वजन आहे ते आहेच, पण याच्यामध्ये एक्स्ट्रा वजन अजून बॅटरीचं पण पडलेलं आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जे एअर फिल्टर आहे ना ते ड्राय टाईपमध्ये दिलेलं आहे, ड्युअल एलिमेंटचं एअर फिल्टर आहे विथ चॉक सेन्सर, पाहू शकता तुम्ही चॉक सेन्सर दिलेलं आहे. समोर जाळी दिलेली आहे मित्रांनो रेडिएटरला. आणि याचा जो कुलंट बॉक्स आहे मित्रांनो तो इथं दिलेला आहे, हा कुलंट बॉक्स आहे मित्रांनो याचा. ट्रॅक्टरला पॉवर स्टेअरिंग असल्यामुळे सेपरेट बॉक्स दिलेला आहे मित्रांनो ऑइलचा, हा इथं दिलेला आहे पॉवर स्टेअरिंगसाठी, पॉवर स्टेअरिंगसाठी हा बॉक्स आहे मित्रांनो ऑइलचा.
मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. मित्रांनो, इंजिनचं तर आता बघायचंच नाही, कारण कसं आहे, हे जे ट्रॅक्टर आहे ते जपानी टेक्नॉलॉजीचं आहे, त्याच्यामुळे विशेष नाही इथं. या ट्रॅक्टरमध्ये ना मित्रांनो पन्नास एच पीचं इंजिन येतं. बोश कंपनीचा इनलाईन फ्युल पंप आहे मित्रांनो. तीन सिलेंडर आहेत या ट्रॅक्टरला. मित्रांनो, हे जे ट्रॅक्टर आहे ना ते तीन हजार चोपन्न सी सीचं आहे आणि याला दोनशे दहा एन एमचा टॉर्क आहे मित्रांनो. मित्रांनो, हे जे ट्रॅक्टर आहे ते काम करतं दोन हजार आर पी एमवर. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये ना सिंगल डिझेल फिल्टर दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि वॉटर सेपरेटर आहे बाजूला. आणि याच्या जे प्लॅटफॉर्मच्या खाली जे आहे मित्रांनो ते टूल बॉक्स दिलेला आहे. हा मेटलचा टूल बॉक्स आहे मित्रांनो, हे भारी आहे मेटलचं टूल बॉक्स देणं म्हणजे. आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. तुम्ही पाहू शकता प्लॅटफॉर्म जो आहे मित्रांनो तो एकदम प्लेन आहे, त्याच्यामुळे एकदम प्लेन प्लॅटफॉर्म, थोडंसं म्हणजे हे काय ना एकदम मोकळा स्पेस आहे मित्रांनो, त्याच्यामुळे काही विशेष नाही इथं. आणि याला आहे ना सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. एक मिनटं तुम्हाला दाखवतो लगेच. आणि सीट बघून घ्या तुम्ही, हे अशा प्रकारे डिझाईन आहे. याला आहे मित्रांनो हे ॲडजस्टेबल सीट आहे बरं का मित्रांनो. हां, हा आहे डॅशबोर्ड, डिजिटल क्लस्टर मीटर यामध्ये तुम्हाला दाखवतो मी. एक मिनटं चावी चालू करतो. हे बघा मित्रांनो, पूर्ण डिजिटल मीटर आहे. इथं पण आपल्याला हवर्ससाठी त्यासाठी दिलेलं आहे. आणि इथं टायमिंग दाखवू राहिले सध्या, टायमिंगचं पण इथं मीटर दिलेलं आहे त्यांनी, मी टायमिंगचं पण दाखवतो आहे. ट्रॅक्टरची स्टेअरिंग डिझाईन पाहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. आणि ही जे आहे मित्रांनो तुम्ही डिझाईन पाहू शकता, अशी स्टेअरिंग डिझाईन आहे. इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी यामध्ये एक कारसारखं स्विच बटन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे इथं हॉर्नचं बटन आहे, हे पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी. आणि हे जे आहे ना ते पार्किंग लाईटसाठी दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, हे जे बटन आहे ना ते डी आर एल ऑपरेट करण्यासाठी, म्हणजे साईडचे जे डी आर एल आहेत ना ते ऑपरेट होतात. हे बघा, हे अशी लाईट लागत आहेत. आता बंद केलं ना ते बंद होतील. हे ऑपरेट करण्यासाठी दिलेलं आहे मित्रांनो हे बटन. त्या ट्रॅक्टरमध्ये दोन ऑप्शन येतात क्लचसाठी, एक सिंगल आणि एक डबल. आता हे जे मॉडेल आहे ना मित्रांनो ते डबल क्लचमध्ये आहे. ब्रेक जर बघितले तर ऑ I B break आहेत, ऑइल इमर्ज ब्रेक. साईडला ॲक्सिलेटर दिलेलं आहे आणि ॲक्सिलेटरची डिझाईन पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे दिलेली आहे. ट्रॅक्टरमध्ये आपलं नॉर्मल चार्जर दिलेलं आहे मित्रांनो, प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये तसं. आणि हा जो नॉब आहे तो इंजिन स्टॉप करण्यासाठी दिलेला आहे. चावीची डिझाईन पाहू शकता मित्रांनो तुम्ही, ही चावीची डिझाईन आहे या ट्रॅक्टरमध्ये अशी. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे, साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहे हा. दहा फॉरवर्ड आणि पाच रिव्हर्ससाठी, दहा फॉरवर्ड आणि पाच रिव्हर्ससाठी गिअरबॉक्स आहे मित्रांनो हा. इथं जे आहे ना लो, न्यूट्रल, आर, रिव्हर्स आणि हाय. ट्रॅक्टरची पी सी आणि डी सी लिव्हर सेटिंग बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये दोन ऑप्शन दिलेले आहेत. पाचशे चाळीस आहे नॉर्मलमध्ये, हा आर पी टी ओ आणि डायरेक्ट दोन ऑप्शन आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. या ट्रॅक्टरमध्ये पाच वर्षांची वॉरंटी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्टिकर लावलेलं आहे तिथं. मित्रांनो, पन्नास एच पीच्या कॅटेगरीमध्ये सोळा नऊ अठ्ठावीसचं टायर या ट्रॅक्टरमध्ये येतं मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला साईज दाखवतो मी एकदा. हे बघा, सोळा नऊ अठ्ठावीस या साईजमध्ये येतं हे ट्राय टायर. पन्नास एच पी कॅटेगरीच ट्रॅक्टर आहे हा, पन्नास एच पीमध्येच. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. यामध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो ती दोन हजार किलोग्रामची दिलेली आहे. पन्नास एच पीचा ट्रॅक्टर आहे हा आणि या ट्रॅक्टरमध्ये दोन हजार किलोग्रामची लिफ्ट कॅपॅसिटी येते. या ट्रॅक्टरमध्ये जो P T O H P आहे ना तो पंचेचाळीस पॉईंट शहाऐंशी एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. तुम्ही ॲक्सेल पाहू शकता, अशा प्रकारे ॲक्सेल आहे मित्रांनो हा. आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये तीन पॉईंट दिलेले आहेत मित्रांनो, linkage three point linkage system आहे आणि टॉपलिंग होल्ड करण्यासाठी दिलेलं आहे होल्डर. कंपनी फिटेड दोन डी सी वॉल दिलेले आहेत हायड्रोलिक उपकरणं ऑपरेट करण्यासाठी. प्लाव झालं तुमचं, ट्रॉली झालं आणि त्याचा जो लिव्हर आहे ना तो इथं दिलेला आहे सीटच्या बॅक साईडला. सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेला आहे. इथं बॉटल होल्डर आहे. तुम्हाला एक दाखवतो आहे बघा, ही जपानी लँग्वेजमध्ये दिलेलं आहे. ट्रॅक्टर जपानी टेक्नॉलॉजीच आहे, त्याच्यामुळे इथे जपानी लँग्वेजची सिस्टीम आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत मी बरेच ट्रॅक्टरचे रिव्ह्यू केले, पण असे जे टेल लाईटचं डिझाईन आहे ना ते कुठंच बघायला भेटली नाही. या ट्रॅक्टरमध्ये तुम्ही टेल लाईटचं डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे डिझाईन केलेली, खूप छान दिसते बॅक साईडला. हे बघा, या साईडनं पण अशीच आहे, दिसायला ना मित्रांनो अट्रॅक्टिव्ह दिसते डिझाईन. आणि पूर्ण एल ई डी सेटअप आहे हा. बॅकलाईट दिलेला आहे एक, प्लाव लाईट म्हणतो आपण त्याला. आणि इथं जे आहे ना नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली आहे. मित्रांनो, हँडब्रेक जे आहे ना ते सीटच्या खाली दिलेलं आहे इथं गिअरपाशी. हे बघा, हे हँडब्रेक आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमधलं. मित्रांनो, हा होता सोलिस कंपनीचा पन्नास पंधराचा रिव्ह्यू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.